नेक्स्ट, लळित.
महाराष्ट्रातील मनोरंजनाचा एक जुना प्रकार म्हणजे लळित.
आता लळित हा सुद्धा महाराष्ट्रातील मनोरंजनाचा एक जुना प्रकार आहे.
नारदीय कीर्तन परंपरेत या प्रकाराचा समावेश होतो.
आता आपण कीर्तनाचे दोन प्रकार पाहिले होते, एक होता नारदीय कीर्तन आणि दुसरा होता
वारकरी.
वारकरी कीर्तन. तर नारदीय कीर्तनमध्ये लळित या मनोरंजनाच्या प्रकाराचा समावेश होतो.
कोकण आणि गोवा भागात याचे महत्त्व खूप आहे.
आणि एरिया जर पाहिला आपण महाराष्ट्रातला स्पेशल एरिया तर कोकण किनारपट्टी आणि त्या शेजारील भारतातील सर्वात छोटं राज्य असलेलं गोवा, तर या दोन्ही ठिकाणी लळित जो आहे तर हा मनोरंजनाचा प्रकार प्रसिद्ध आहे.
लळिताच्या सादरीकरणामध्ये धार्मिक उत्सव प्रसंगी उत्सव देवता सिंहासनावर बसली आहे असे मानून तिच्यासमोर मागणे मागतात.
आता लळिताचं सादरीकरण करताना एक इमॅजिनेशन केलं जातं की तो एक धार्मिक उत्सव आहे आणि जे उत्सव देवता आहेत ते कुठं बसलेले आहेत? सिंहासनावर. आणि त्याच त्यासमोर आपल्याला काही मागणे मागायचे आहे, जसं की
ज्याला जे हवे असेल त्याला ते मिळो, सगळा गाव आनंदाने पुढच्या लळितापर्यंत ना नांदो, आपापसातले कलह लळितात मिटो, कोणाच्याही मनात किल्मिष किल्मिष न उरो, निकोप मनाने व्यवहार चालो, सदाचाराने समाज वागो अशा प्रकारचे मागणे असते.
तर ज्याची जी इच्छा आहे ती इच्छा त्याची पूर्ण व्हावी. त्यानंतर संपूर्ण गाव जे आहे तर पुढच्या वर्षीपर्यंत म्हणजे पुढचं जेव्हा लळित लागूस तर पूर्ण आनंदाने राहावं, नांदावं. त्यानंतर आपापसातले जे काही मतभेद कलह असतील ते सुद्धा या लळितामध्ये पूर्णपणे नष्ट व्हावे, मिटून जावे. त्यानंतर कोणाच्याही मनात इतरांविषयी द्वेष, मत्सर, किल्मिष हे शिल्लक राहू नये आणि जेवढे काही व्यवहार असतील ते सर्व व्यवहार निकोप मनाने, स्वच्छ मनाने चलावेत आणि पूर्ण समाजाने एक आदर्शपणे हे की नाही एक सदाचाराने वागावं असं मागणं हे उत्सव देवतासमोर मागत असतात लळिताद्वारे.
नाट्यप्रवेशाप्रमाणे लळित सादर केले जाते.
आणि जसं नाट्यप्रवेश असतो तर नाट्यप्रवेशाप्रमाणेच लळिताचं काय केलं जातं? सादरीकरण केलं जातं.
त्यामध्ये कृष्ण व रामकथा आणि भक्तांच्या कथा सांगतात.
आता या अंतर्गत ज्या काही कथा येतात तर त्या स्पेशली कृष्ण असतील, रामकथा असतील आणि भक्तांच्या कथा असतील की जे देवांचे विशेष भक्त होऊन गेले, या सगळ्यांच्या कथा लळितामध्ये सादर केल्या जातात.
काही लळिते हिंदी भाषेतही आहेत.
आणि असं नाही की लळित ही पूर्णपणे मराठी भाषेतच आहे, तर काही लळिते अशी आहे की जे हिंदी भाषेमध्ये सुद्धा आहेत.
आधुनिक मराठी रंगभूमीला लळिताची पार्श्वभूमी आहे.
आणि जे आधुनिक मराठी रंगभूमी आहे तर निश्चितच याला लळिताची काय आहे? पार्श्वभूमी म्हणजे इतिहास आहे.
नेक्स्ट is भारूड.
आध्यात्मिक व नैतिक शिकवण देणारे मराठीतील रूपकात्मक गीत म्हणजे भारूड होय.
आता आध्यात्मिक आणि नैतिक, ओके, या दोन्ही गोष्टींची शिकवण देणारं मराठीतील रूपकात्मक जे गीत आहे तर ते असतं भारूड.
पठन पथनाट्याप्रमाणे भारूड प्रयोगशील असते.
आणि ज्या पद्धतीनं आपण पथनाट्य हे सादर करत असतो, एक विशिष्ट एक सिच्युएशन घेऊन, विषय घेऊन, तशा पद्धतीनं भारूड जे आहे ते सुद्धा एक प्रयोगशील असते.
महाराष्ट्रात संत एकनाथांची भारुडे विविधता, नाट्यात्म नाट्यात्मकता, विनोद आणि गेयता यामुळे लोकप्रिय झाली.
आता महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर जे संत एकनाथ आहे यांची भारुडे खूप लोकप्रिय झाली पहा. आणि त्यामागची रिझन जर पाहिलं आपण तर त्यांच्या भारुडामध्ये काय होती? विविधता, म्हणजे अनेक विषय त्यामध्ये समाविष्ट केले जायचे. नाट्यात्मता म्हणजे थोडं नाटकासारखं सादरीकरण त्या ठिकाणी व्हायचं. विनोद म्हणजे थोडे प्रमाणात जोक्स वगैरे असायचे आणि गेयता आणि थोडंसं गीतांसारखा पण प्रकार होता. तर ह्या सर्वांमुळं संत एकनाथाची भारुडी जी आहे ती लोकप्रिय झाली.
लोकशिक्षण हा संत एकनाथांचा भारुडे रचण्याचा उद्देश होता.
आणि संत एकनाथांनी एवढी जी भारुडे रचली तर त्यामागचा मुख्य उद्देश जर पाहिला आपण तर त्यांना लोकांना शिक्षण द्यायचं होतं, समाजाला जागृत करायचं होतं, म्हणून लोकशिक्षण हा त्यांच्या भारूड रचण्याचा मुख्य उद्देश होता. त्यानंतर आहे तमाशा.
तमाशा हा शब्द मुळा मुळात पर्शियन भाषेतील आहे.
तमाशा हा शब्द मराठी नाही आहे तर तो पर्शियन लँग्वेजमधला आहे.
चित्ताला प्रसन्नता देणारे दृश्य असा याचा अर्थ आहे.
आणि चित्त म्हणजे शरीर, ओके, तर चित्ताला प्रसन्नता देणारं दृश्य असं त्याला आपण भारुडा तमाशाचा अर्थ सांगू.
विविध लोककला आणि अभिजात कलांचे प्रवाह सामावून घेत अठराव्या शतकापर्यंत तमाशा विकसित झाला.
आता अनेक प्रकारच्या लोककलेचा तमाशामध्ये समावेश झाला आणि ज्या अभिजात कला आहे, अभिजात म्हणजे ज्या काही मॉडर्न गोष्टी आल्या त्या सगळ्यांचा प्रवाह सामावून तमाशाचं विकसित होण्याचं शतक जर पाहिलं तर कोणतं शतक आहे? अठरावं शतक.
पारंपरिक तमाशाचे दोन प्रकार आहेत, संगीत बारी आणि ढोलकीचा फड.
आणि त्यामध्ये सुद्धा पारंपरिक तमाशाचे दोन प्रकार आहे. एक आहे संगीत बारी तमाशा आणि दुसरा आहे ढोलकीचा फड असणारा तमाशा.
संगीत बारीमध्ये नाट्यापेक्षा नृत्य आणि संगीतावर अधिक भर असतो.
आणि संगीत बारी या शब्दामध्ये तमाशाचा अर्थ लपलेला पहा. यामध्ये नाट्य महत्त्वाचं आहे का? नाही, तर त्यापेक्षा महत्त्वाचं आहे नृत्य आणि संगीतावर जास्त भर आहे.
प्राधान्याने नृत्य संगीताचा समावेश असलेल्या तमाशात कालांतराने वग या नाट्यरूपाचा समावेश केला गेला.
आता प्राधान्याने जर पाहिलं आपण तर जे नृत्य संगीताचा समावेश असलेल्या तमाशात कालांतराने एक नाट्यरूपाचा त्यामध्ये ॲड होत गेला आणि तो काय आहे? वग. पुढे त्याचा अर्थ दिला आहे.
उत्स्फूर्त विनोदाच्या आधाराने वग रंगत जातो.
हां, म्हणजे त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जोक्स जे आहेत, हे की नाही, उत्स्फूर्त विनोद जे आहेत, तर त्याचा आधार घेऊन तो वग रंगत जातो आणि त्याच्यामुळं नृत्य संगीताचा समावेश असणारे जे तमाशे आहेत हे नाट्यरूपाचा समावेश वग या प्रकारामध्ये गेला.
तमाशाच्या सुरुवातीला गण म्हणजे गणेश वंदना गायली जाते.
तमाशाच्या सुरुवातीला जर पाहिलं आपण तर गण गायलं जातं आणि गणचा अर्थ आहे गणेश वंदना.
त्यानंतर गवळण सादर केली जाते.
गणानंतर गवळण सादर केली जाते
तमाशाच्या दुसऱ्या भागात मुख्य नाटक म्हणजे वग सादर केला जातो.
आणि उत्स्फूर्त विनोदाचा आधार घेतलेला आहे की नाही, जो नाट्यरूपाचा प्रकार आपण वग म्हणला होता, जो कालांतराने ॲड झाला होता, तर हा वग त्यालाच आपण मुख्य नाटक म्हणायचं, हे गण आणि गवळण नंतर सादर केला जातो.
विच्छा माझी पुरी करा आणि गाढवाचे लग्न यांसारखे मराठी रंगभूमीवर गा गाजलेले प्रयोग हे तमाशाचे आधुनिक स्वरूप दर्शवतात.
आणि काही प्रसिद्ध असे गाजलेले तमाशाचे प्रयोग म्हणजे विच्छा माझी पूर्ण करा आणि गाढवाचे लग्न. तर हे मराठी रंगभूमीवर गाजलेले प्रयोग आहे आणि निश्चितच हे तमाशाचं कोणतं स्वरूप दाखवतात? आधुनिक स्वरूप दाखवतात. त्यानंतर आहे पोवाडा.
हा एक गद्य पद्य मिश्रित सादरीकरणाचा प्रकार आहे.
आणि आपल्याला माहीत आहे की जे शूर रस असतो आहे की नाही, तर तो निर्माण करण्याची शक्ती असलेला पोवाडा. तर हा एक गद्य पद्य म्हणजे याच्यामध्ये थोडंसं पाठासारखा पण भाग आहे आणि थोडासा कवितेसारखा सुद्धा भाग आहे. तर असं मिश्रित सादरीकरणाचा हा प्रकार पोवाडा.
पोवाड्यामध्ये शूर स्त्री पुरुषांच्या पराक्रमाचे आवेशयुक्त व स्फूर्तिदायक भाषेत कथन केले जाते.
आणि पोवाड्या संदर्भात जर पाहिलं आपण तर शूर स्त्री पुरुष जे होऊन गेले आहेत तर त्यांचे पराक्रम तर सांगायचेच, पण हे सांगताना ते कसे सांगायचे? आवेशयुक्त व स्फूर्तिदायक, जसं की आपल्याला मध्ये स्फुरण भरलं पाहिजे, आपल्याला पण चेतना प्रेरणा मिळाली पाहिजे, तशा पद्धतीत पोवाड्याचं कथन केलं जातं.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील अज्ञानदास या कवीने अफजलखान वधाविषयी रचलेला रचलेला आणि तुळशीदासांनी रचलेल्या सिंहगडाच्या लढाईचा पोवाडा प्रसिद्ध आहे.
आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित भरपूर पोवाडे आहेत आणि यामध्ये एक विशेष पोवाडा म्हणजे अफजल खानचा जेव्हा वध केला होता तर अशा वेळेस एक कवी आहे अज्ञातदास, तर यांनी एक पोवाडा रचला होता. तर हा खूप प्रसिद्ध असा पोवाडा आहे. आणि त्यानंतर जो सिंहगडावरची लढाई झाली होती तर त्या संदर्भात रचलेला जो पोवाडा आहे तो तुळशीदास यांनी रचला होता आणि हा सुद्धा पोवाडा खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे हे दोन असे पोवाडे आहेत की जे शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित आहे आणि अतिशय प्रसिद्ध असे पोवाडे आहेत.
ब्रिटिशांच्या काळात उमाजी नाईक, चाफेकर बंधू, महात्मा गांधी यांच्यावर पोवाडे रचले गेले.
आता स्वातंत्र्याच्या काळात जर पाहिलं आपण ब्रिटिश पूर्व काळात, तर तिथे जरी जर पाहिलं आपण तर आपल्याला माहीत आहे की उमाजी नाईक असेल, त्यानंतर रँड या ब्रिटिश अधिकाऱ्याचा वध करणारे चाफेकर बंधू, त्याच्यानंतर महात्मा गांधी, तर यांच्यावर सुद्धा काय गेले आहेत, बरेच पोवाडे रचले गेले आहेत.
संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळात अमर शेख, अण्णाभाऊ साठे आणि गवाणकर या शाहिरांनी रचलेल्या पोवाड्यांनी महाराष्ट्र गाजवला आणि पोवाड्यांच्या माध्यमातून जागृती करण्यात आली.
आणि संयुक्त महाराष्ट्राची जी चळवळ होती, कारण आपल्याला माहीत आहे की जरी देश आपला एकोणीसशे सत्तेचाळीस स्वतंत्र झाला असेल, पण महाराष्ट्र जो आहे तो एक मे एकोणीसशे साठला जे आहे ते त्याची निर्मिती झालेली आहे, बरोबर आहे का? तर संयुक्त महाराष्ट्र चळवळ ही कुठं चालली मग? जवळपास बारा तेरा वर्ष चालली. तर या काळामध्ये अमर शेख असतील, त्यानंतर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्यानंतर गवाणकर, हे सर्व जे शाहीर आहेत त्यांनी महाराष्ट्र गाजवला आणि पोवाड्याच्या माध्यमातून त्यांनी जागृती करण्या करण्यात आली त्यांच्या थ्रू. त्यानंतर आहे मराठी रंगभूमी.
ललित कला व्यक्तीने किंवा समुदायाने सादर करण्याचे स्थान म्हणजे रंगभूमी.
आता जेवढ्या काही ललित कला आहेत तर त्या एकतर स्वतः तुम्ही एक पात्री प्रयोगाने म्हणजे व्यक्तीने किंवा तुमच्या ग्रुपनं समुदायानं सादर करण्याचं स्थान, त्याला काय म्हणायचं? रंगभूमी.
ललित कलेमध्ये कलावंत आणि प्रेक्षक या दोहोंचा सहभाग आवश्यक असतो.
आता ललित कलेमध्ये दोन्ही गोष्टी आल्या, कलावंत पण आले आणि त्याला दाद देणारे प्रेक्षक पण आले.
नाट्यसंहिता, नाट्यदिग्दर्शक, कलावंत, रंगभूषा, वेशभूषा, रंगमंच, नेपथ्य, प्रकाश योजना, ना नाट्यप्रयोगाचा प्रेक्षक आणि समीक्षक असे अनेक घटक रंगभूमीशी संबंधित असतात.
आता रंगभूमीमध्ये नाट्यसंहिता आली, म्हणजे नाटकाचं जे काही प्रोटोकॉल वगैरे असेल. त्यानंतर नाट्य दिग्दर्शक म्हणजे त्याला डायरेक्टर लागणार. त्यानंतर ते सादरीकरण करण्यासाठी कोण लागेल? कलावंत. त्यानंतर नाटक सादर करत असताना स्टेजवर कसं डेकोरेशन पाहिजे, रंगभूषा, त्यानंतर कॉस्ट्यूम, वेशभूषा, त्यानंतर जो स्टेज आहे रंगमंच, त्यानंतर नेपथ्य. तर नेपथ्याला आपण म्हणू पडद्यामागचं जे काही असतं, पडद्यामागचे कलाकार ज्याला म्हणतो किंवा मागून जे प्रतिसाद त्यांना मिळतो, आहे की नाही? कारण समोर जरी नाटक वगैरे सुरू असेल परंतु त्याला सपोर्टिंग टीम मागं असते, बरोबर आहे का? त्यानंतर प्रकाश योजना, लाईटिंग इफेक्ट, बऱ्याच वेळेस आपण बघतो की कार्बन डायऑक्साईडचा वापर करून ते धुकं वगैरे तयार करावं लागतं, आहे की नाही? तर ते. त्यानंतर नाट्यप्रयोगाचा प्रेक्षकसुद्धा महत्त्वाचा आहे आणि समीक्षक म्हणजे जो त्याचा काय करतो, मूल्यमापन करतो, आहे की नाही? तर त्याला आपण समीक्षक म्हणू.
तर हे सर्व रंगभूमीशी संबंधित असतात.
नृत्य आणि संगीत यांचाही समावेश नाटकामध्ये असू शकतो.
आणि नाटक याच्यामध्ये असं नाही की नुसतं कथाकथनच आहे, तर याच्यामध्ये नृत्यसुद्धा असू शकतं आणि संगीत पण असू शकतं.
नाटक हे बहुतेक वेळा बहुतेक वेळा संवादाद्वारे सादर केले जाते.
आता नाटकमध्ये जर पाहिलं आपण तर बऱ्याच जणांचे एक वेगवेगळे रोल असतात आणि प्रत्येक रोल विशिष्ट कलावंत ते अभिनय सादर करत असतात आणि त्यामुळं संवाद जे आहे तर संवादाद्वारे बहुतेक वेळा सादर केला जातं.
परंतु काही नाटकांमध्ये मूकाभिनय सुद्धा असतो.
आणि या प्रकाराला
या प्रकाराला मूकनाट्य असे म्हणतात.
तुमच्याकडे एक झालं होतं बघा मागं पाच चार पाच वर्षापूर्वी, ते मोबाईल संदर्भात नाही का, मोबाईल संदर्भात कोणते म्युझिक नाही आता फक्त मोबाईलचे साईड इफेक्ट जे आहेत तर तो प्रयोग सादर केला होता. मग नाटक जे आहे त्याच्यामध्ये कोणतंच डायलॉग नाही, काय नाही, फक्त ॲक्टिंग करून दाखवायची आणि तो अर्थ पब्लिकला काय समजला पाहिजे, ते हसले पाहिजे आणि त्याचा मोरल मेसेज पण पोहोचला पाहिजे. तर त्याला आपण मूकनाट्यसुद्धा म्हणतो. ओके, त्यानंतर
छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनाशी निगडीत नाटकांची माहिती मिळवा.
ठीक आहे, नेक्स्ट तुम्ही नेटवर सर्च करू शकता. नेक्स्ट,
तंजावरच्या भोसले राजवंशाने मराठी व दाक्षिणात्य भाषांमध्ये नाटकांना उत्तेजन दिले.
आता नाटकाचा आपण इतिहास पाहिलो तर तंजावरचे जे भोसले घराणे होते, ओके, भोसले राजवंश, तर यांनी जे मराठी आणि जे दक्षिणात्य भाषा आहेत, ओके, साऊथ इंडियन लँग्वेज, तर यांच्यामध्ये जे नाटकं आहेत त्याला त्यांनी थोडंसं काय दिलं, प्रोत्साहन दिलं, उत्तेजन दिलं.
त्या राज त्या राजवंशातील राजांनी स्वतः नाटके लिहिली तसेच संस्कृत नाटकांची भाषांतरे केली.
आणि हे जे घराणे आहे तंजावरचे भोसले घराणे, तर यांचं वैशिष्ट्य आहे यांनी काय केलं, स्वतः नाटकं पण लिहिली आणि काही संस्कृत नाटकाची भाषांतरे ही आपल्या मराठी भाषेमध्ये सुद्धा केली.
महाराष्ट्रातील रंगभूमीच्या विकासात एकोणिसाव्या शतकाचे स्थान महत्त्वाचे आहे.
आता रंगभूमीचा विकास जो झाला आहे तर त्यासाठी जे महत्त्वाचं शतक आहे ते कोणतं आहे, एकोणावीसवं शतक.
विष्णुदास भावे मराठी रंगभूमीचे जनक म्हणून ओळखले जातात.
आता असा प्रश्न जर तुम्हाला आला, मराठी रंगभूमीचे जनक कोण, तर निश्चितच तुम्ही कोणाचं नाव घेणार, विष्णुदास भावे.
भावे. सीता स्वयंवर हे त्यांनी रंगभूमीवर आणलेले पहिले नाटक होय.
आणि मराठी रंगभूमीचे जे जनक आहेत विष्णुदास भावे, त्यांनी रंगभूमीवर जे पहिलं नाटक आणलं त्याचं नाव आहे सीता स्वयंवर.
स्वयं. विष्णुदास भावेंनी लिहिलेल्या नाटकानंतर महा महाराष्ट्रात ऐतिहासिक पौराणिक नाटकांबरोबरच हलक्या फुल हलक्या फुलक्या पद्धतीची प्रहसन प्रकारातील नाटकेही रंगभूमीवर आली.
आता विष्णुदास भावे यांनी लिहिलेले नाटकानंतर जर पाहिलं आपण तर महाराष्ट्रात अनेक नाटकं त्यानंतर आली. काही ऐतिहासिक होती, काही पौराणिक होती. तर या नाटकाबरोबर काही हलक्या फुलक्या पद्धतीची प्रहसन प्रकारातील नाटकेसुद्धा आली. आता प्रहसन प्रकारची जी नाटके आहेत ना, तर त्यामध्ये सामाजिक विषय पण घेतला जातो आणि त्यामध्ये थोडंसं जोक वगैरे जे आहे ते थोडंसं ॲड करायचे, ठीक आहे नाही. सो कॉमेडी जर त्याच्यामध्ये आपण इन्व्हॉल्व करत असू तर निश्चितच ते टाईप कोणता आहे, प्रहसन प्रकार आहे.
त्यामध्ये विनोदी पद्धतीने सामाजिक विषय सादर केले जात.
आणि प्रहसनमध्ये जर पाहिलं आपण तर जे सामाजिक विषय आहेत ते विनोदी पद्धतीनं सादर केले जातात.
सुरुवातीच्या नाटकांच्या संहिता लिखित स्वरूपात नसत.
आता सुरुवातीच्या नाटकाच्या ज्या संहिता होत्या ना, तर त्या लिखित स्वरूपात नव्हत्या. पहा, जसं की आपण जर पाहिलं तर काही ओव्या वगैरे जे तर मुखोद्गत हे ना, म्हणजे एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे गेल्या, ते लिहिल्या गेल्या का नाही, तशा पद्धतीनं सुरुवातीच्या नाटकाची संहिता लिखित स्वरूपात नव्हत्या.
बऱ्याचदा त्यातील गीते लिहिलेली असली तरी गद्यसंवाद उत्स्फूर्त स्वरूपाचे असत.
गीते लिहिलेली जरी असली तर मात्र जे मध्ये मध्ये जे डायलॉग असतात, गद्य संवाद म्हणू आपण त्याला, तर ते उत्स्फूर्त स्वरूपाचे होते, म्हणजे सिच्युएशननुसार.
मुद्रित स्वरूपात संहिता उपलब्ध असणारे पहिले नाटक वि. ज. कीर्तने यांनी अठराशे एकसष्ट साली लिहिलेले थोरले माधवराव पेशवे हे होय.
जर तुम्हाला असं विचारलं मुद्रित, मुद्रित म्हणजे टाईप केलेलं किंवा लिहिलेलं, ओके, तर मुद्रित स्वरूपाचं संहिता उपलब्ध असणारं जे पहिलं नाटक आहे तर त्याचं नाव आहे थोरले माधवराव पेशवे.
माधवराव पेशवे.
आणि हे जे नाटक आहे हे लिहिणारे आहे वि ज कीर्तने आणि त्यांनी हे नाटक केव्हा लिहिलं, अठराशे एकसष्टमध्ये.
कीर्तने. एकसष्ट.
या नाटकामुळे संपूर्ण लिखित संहिता असलेल्या नाटकांची नवी परंपरा सुरू झाली.
आणि इथून पुढं एक ट्रेंड असा सुरू झाला की आप म्हणजे मनानं ॲड न करता है ना उत्स्फूर्तपणे, तर त्यामध्ये संपूर्ण लिखित संहिता म्हणजे पूर्ण नाटकच लिहिल्या जाण्याची परंपरा या ठिकाणी सुरू झाली.
एकोणिसाव्या शतकाच्या अखेरच्या पर्वात उत्तर हिंदुस्थानातील ख्याल संगीत महाराष्ट्रात रुजवण्याचे काम बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर यांनी केले.
आता एकोणावीसव्या शतकाच्या शेवटी शेवटी जर पाहिलं आपण, ओके, तर जे नॉर्थ इंडिया आहे है ना, उत्तर हिंदुस्थान, तर यामध्ये खयाल संगीत आहे की नाही, तर हे महाराष्ट्रात रुजवण्याचं काम बाळकृष्णबुवा इचलकरंजीकर यांनी केले.
त्यानंतर उस्ताद अल्लादिया खाँ, उस्ताद अब्दुल करी करीम खाँ आणि उस्ताद रह रहिमत खाँ यांनी महाराष्ट्रातील रसिकांमध्ये संगीताची आवड निर्माण केली.
आणि महाराष्ट्राच्या रसिकामध्ये नंतर पुढे जर पाहिलं आपण तर संगीताचे आवड निर्माण करणारे उस्ताद अल्लादिया खां, त्यानंतर उस्ताद अब्दुल करीम खान आणि उस्ताद रहिमत खान, तर हे सर्व जे आहेत तर यांनी महाराष्ट्राच्या रसिकामध्ये संगीताची आवड निर्माण केली.
त्याचा परिणाम होऊन संगीत रंगभूमीचा उदय झाला.
आणि त्याचाच परिणाम म्हणून संगीत रंगभूमीचं जर पाहिलं आपण तर उदय झालेला आहे.
उदय झाला.
नेक्स्ट,
त्याचा परिणाम होऊन संगीत रंगभूमीचा उदय झाला.
आणि मग हे जे खयाल संगीत आहे तर हे ॲड झाल्यामुळं त्याचा परिणाम म्हणून जे महाराष्ट्रातले संगीत रंगभूमी आहे तर त्याचा उदय झाला.
किर्लोस्कर मंडळी या नाटक कंपनीची संगीत नाटके लोकप्रिय झाली.
त्यामध्ये
त्यामध्ये संगीत शा शाकुंतल हे अण्णासाहेब किर्लोस्करांनी लिहिलेले नाटक अतिशय गाजले.
आता संगीत आलं नाटकामध्ये, ओके. मग आता नाटक कंपनीची संगीत असणारी नोट नाटके जी लोकप्रिय होऊ लागली आणि त्यामध्ये सर्वात सुरुवातीला जर पाहिलं आपण तर किर्लोस्कर मंडळी यांची संगीतमय नाटके प्रसिद्ध झाली आणि याचमध्ये संगीत शाकुंतल हे नाटक खूप अतिशय गाजलं बघा त्या काळामध्ये. आणि याला जे लिहिणारे होते ते होते अण्णासाहेब किर्लोस्कर.
संगीत नाटकामध्ये गोविंद बल्लाळ देवल यांनी लिहिलेले संगीत शारदा हे नाटक अत्यंत महत्त्वाचे आहे.
आता संगीत शाकुंतल तर पाहिलंच आपण, हे तर फेमस झालंच, पण त्यानंतर जर पाहिलं आपण तर संगीत शारदा नावाचं नाटकसुद्धा नंतर प्रसिद्ध झालं होतं. आणि हे जे नाटक आहे ते लिहिणारे नाटककार कोण होते? गोविंद बल्लाळ देवल.
या नाटकात जरठ कुमारी विवाह या तत्कालीन अनिष्ट प्रथेवर विनोदी पद्धतीने परंतु मार्मिक टीका केली आहे.
आणि हे जे नाटक आहे तर जे जरठ कुमारी विवाह आहे ना, तर ही अतिशय अनिष्ट प्रथा होती. मग या अनिष्ट प्रथेवर टीका करण्यासाठी नाटक हे माध्यम वापरलं बघा त्या काळामध्ये. म्हणजे त्याच्यावर एक मार्मिक टीका केली जायची आणि विनोदी पद्धतीनं त्या अनिष्ट प्रथेला काय केला जायचा, विरोध केला जायचा.
याखेरीज श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांचे मूकनायक, कृष्णाजी प्रभाकर खा खाडिलकर यांचे संगीत मानापमान, राम राम गणेश गडकरी यांचे एकच प्याला ही नाटके रंगभूमीच्या इतिहासात महत्त्वाची आहेत.
आणि यानंतर जर पाहिलं आपण तर मूकनायक असेल, संगीत मानापमान असेल आणि एकच प्याला, ही तीन नाटके त्या रंगभूमीच्या इतिहासात फार महत्त्वाची होती पहा. आता यामध्ये जर पाहिलं आपण तर मूकनायक जे आहे ते लिहिलं होतं श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांनी. जे दुसरं सांगितलं मी तुम्हाला संगीत मान अपमान, तर ते लिहिलं होतं कृष्णाजी प्रभाकर खाडिलकर. आणि एकच प्याला हे नाटक लिहिलं होतं राम गणेश गडकरी.
गडकरी.
तर ही नाटके रंगभूमीच्या इतिहासात खूप महत्त्वाची होती. शेवटी घेऊ आपण, माहीत आहे का तुम्हाला?
महाभारत या महाकाव्यातील घटना घेऊ घटना घेऊन तत्कालीन ब्रिटिश साम्राज्यशाहीवर सूचक टीका करणारे कीचकवध हे नाटक खाडिलकर यांनी लिहिले.
आता महाभारत जे सर्वात मोठं महाकाव्य आहे, तर याच्या घटनातील तत्कालीन ब्रिटिश साम्राज्यशाहीवर सूचक करणारे एक नाटक या ठिकाणी तयार केलं गेलं. म्हणजे आधार घेतला महाभारताचा आहे की नाही, पण टीका कोणावर केली? ब्रिटिश साम्राज्यशाहीवर. हे काम कोणी केलं? खाडिलकर यांनी. आणि त्यांनी जे नाटक लिहिलं त्याचं नाव आहे कीचकवध.
कीचकवधातील द्रौपदी म्हणजे असहाय्य मा भारतमाता, युधिष्ठिर म्हणजे मवाळ पक्ष, भीम म्हणजे जहाल पक्ष आणि कीचक म्हणजे सत्तांध व्हाईसरॉय लॉ लॉर्ड कर्झन अशा सुरू अशा रूपकात प्रेक्षक हे नाटक पाहत आणि त्यांच्या मनात ब्रिटिश साम्राज्यशाहीबद्दल चीड निर्माण होई.
आता कीचक वधातील काही महाभारतातले कॅरेक्टर्स आहेत, जसं की द्रौपदी हे कॅरेक्टर जे आहे ते कोणाला लागू होतं? असहाय्य भारत माता. त्यानंतर जे युधिष्ठिर आहे हे कोणाला लागू होतं? जे भारतातील एक मवाळ पक्ष आहे. कारण आपल्याला माहीत आहे की एकोणीसशे वीसच्या काळामध्ये जर पाहिलं, एकोणीसशे दहा ते एकोणीसशे वीस या काळामध्ये भारतामध्ये दोन पक्ष होते, एक जहाल पक्ष आणि एक मवाळ पक्ष. जहाल पक्ष तर माहिती आहे तुम्हाला, बाळ गंगाधर टिळक आहे की नाही, हे त्याचे प्रणेते होते. आणि दुसरा एक पक्ष होता मवाळ, ज्यांची विचारसरणी कशी होती? सौम्य होती. तर मवाळ पक्षाला त्यांनी काय कन्सिडर केलं? युधिष्ठिर. आणि जहाल पक्षाला काय कन्सिडर केलं? भीम. आणि कीचक हे जे आहे, ज्याचा का वध करायचा होता, तो सत्तांध व्हाईसरॉय. कारण व्हाईसरॉय जे आहे ना, हे ब्रिटिश अधिकारी जे होते, तर एक लक्षात घ्या, भारताच्या इतिहासासंदर्भात जर पाहिलं आपण ब्रिटिशांचा इतिहास, तर ब्रिटिशांच्या इतिहासाचे दोन टप्पे आहेत. एक अठराशे सत्तावन्नच्या अगोदर, अठराशे सत्तावन्नपर्यंत ईस्ट इंडिया कंपनीची सरकार होती, आपलं ब्रिटिश सरकार नव्हतं. लक्षात आलं का? इंग्लंडची एक कंपनी आहे जी पार्ल ब्रिटिश पार्लमेंटनं मंजूर केली होती, बरोबर आहे का? तर वॉरन हेस्टिंग्स जे आहे हा पहिला काय होता, आपला गव्हर्नर जनरल होता, बरोबर आहे का? तिथून तर कुठपर्यंत अठराशे सत्तावन्नपर्यंत ईस्ट इंडिया कंपनीचं शासन होतं. आणि जो ब्रिटिशांचा सर्वोच्च अधिकारी होता त्याचं नाव काय होतं, पद काय होतं? Governor general. आणि त्याच्यानंतर जर पाहिलं आपण तर अठराशे सत्तावन्नला संपूर्ण ब्रिटिश राजवट आपल्याकडे लागू झाली. अठराशे सत्तावन्नला स्व राणीचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला आणि त्यानंतर पूर्ण ब्रिटिश सरकार आलं. आणि त्यानंतर कोणतं पद आलं आपल्याकडं? व्हाईसरॉय हे पद आलं. आता व्हाईसरॉय हे जे पद आहे तर लॉर्ड कॅनिंगपासून हे पद सुरू झालेलं आहे, बरोबर आहे का? परंतु इथं आवर्जून नाव कोणा दिलं आहे? Lord Curzon. आता लॉर्ड कर्झनचा तुलना ही महाभारतातल्या कीचकसोबत काऊन केली असेल? कारण भारतामध्ये फूट पाडण्याचं काम हे ज्या व्हाईसरॉयने केलेलं आहे तर ते व्हाईसरॉय कोण आहे? Lord Curzon. एकोणावीसशे पाच साली जर पाहिलं आपण तर बंगाल जे आहे, जे की आपल्या भारताचा जीव होता की नाही, तर या बंगालची फाळणी कोणी केली होती? लॉर्ड कर्झननं केली होती. आणि त्यानंतर जर पाहिलं आपण तर सहा वर्ष भारतीयांनी, अनेक वीरांनी, आपले जे नेते वगैरे सर्व होते, तर यांनी एक काय केलं, समाजसुधारकांनी एका स्टेजला भारतीयांना आणलं आणि शेवटी मजबूर केलं. आणि नंतर एकोणावीसशे अकरामध्ये लॉर्ड कर्झन यांनी बंगालची फाळणी काय केली? रद्द केली. आणि या सर्व फेनॉमेनामुळं त्याला काय म्हणलेलं आहे? कीचक म्हणलेलं आहे. आणि त्याच्यावर टीका करणारे नाटक कीचकवध ते खाडिलकर यांनी लिहिलं. तर अशा स्वरूपात हे नाटक पाहत असताना निश्चितच जे ब्रिटिश साम्राज्य आहे त्याविरुद्ध चीड निर्माण होईल असं, म्हणजे एक स्वातंत्र्य स्वातंत्र्याची एक पार्श्वभूमी जी आहे ना, ही नाटकाद्वारे सुद्धा एक लोकांमध्ये जनजागृती केली जायची. मराठी रंगभूमीच्या पडत्या काळात आपण हा टॉपिक उद्या डिस्कस करू.